फक्त दोन पलवारांनी केला ट्रिपल महाराज केसरी नरसिंग यादव आणि ट्रिपल महाराज केसरी पलवार विजय चौधरी लाईव्ह आले आपण विनंती आहे विजय चौधरी सरांची कुस्ती चालू आहे लाईव्ह दाखवा दिसत नाहीये लाईव्ह कुस्ती फोन याय लागले लाईव्ह इकडे दाखवा त्याच्या दोन वेगवेगळ्या लिंक आहेत आखाडा क्रमांक एक आणि आखाडा क्रमांक दोन त्यांनी एक उघडली तर त्यांना लगेच दिसल दोन तिकड पण दिसले तर पलीकडची कुस्ती दिसल तात्रिक थोडं चालू कुस्तीचा गोल फलक दोन दोन तीन सेकंदाची विश्रांती टाकतीचा घेण्याचं काम चालू आहे थंड डोक्याला लढणारा कुस्ती पहिला अशी ओला पहिला विजय चौधरी यांची पंच अमोल अमोल सर आखाडा प्रमुख धनराज भुजबल सर राष्ट्रीय कुस्ती पंच तथा राष्ट्रीय खेळाडू साइड पंच शिंदे सर कंट्रोलर आंतरराष्ट्रीय कुस्तीपंचा रोहिला सप्पा आपले डॉक्टर राष्ट्रीय कुस्ती पंचा शिंदे सर आखाडा क्रमांक दोन वरती डॉक्टर यायचे शांतता आणि स्तब्धता आलेली आहे मी बघाय सांगितलं खुल्या गटामध्ये तब्बल सहासष्ट पैलवान लढलेले आहेत महाराष्ट्र केसरी हर्षवर्धन सदगीर महाराष्ट्र केसरी पैलवान पृथ्वीराज मोहोळ उप महाराष्ट्र केसरी पैलवान महेंद्र गायकवाड राष्ट्रीय सुवर्ण पदक विजेता रवी चव्हाण ट्रिपल महाराष्ट्र केसरी पैलवान विजय चौधरी त्याचप्रमाणे शिवछत्रपती पुरस्काराचा मानकरी पैलवान तुषार डुबे आणि आपल्या वजन गटामध्ये अनेक वर्ष महाराष्ट्र केसरीला सुवर्ण पदक विजेते अनेक पहिला या गटामध्ये लढलेले आहेत आज चौधरी चौदाची एक कुस्ती घ्यायची म्हणलं तर कमीत कमी दोन अडीच लाख रुपये लागतात आणि अशा कितीतरी कुस्त्या या स्पर्धेत या गटात होत आहेत त्याच्यामुळं हिशोब लावला तर कोट दोन कोट रुपये खर्च केल्याशिवाय एवढी मोठी स्पर्धा आणि एवढ्या पहिला कुस्त्या होऊ शकत नाही पण पहिला महेश भाऊ गायकवाड दिलीप भाऊ सर त्याप्रमाणे नितीन अप्पा त्याचप्रमाणे मला शुभम थोरात आणि त्यांचे सर्व सहकारी धन्यवादात पात्र एवढी सुंदर स्पर्धा यशस्वीरित्या संपत होते वेळेला आणि नियमानं बाबलेली गोष्टी आहे पाच पाच मिनिटाच्या दोन फेऱ्या चालू कुस्तीचा गुण फलक क्रमांक दोन होती आठ दोन हिंद केसरीचे नियम वेगळे आहेत बारा गुणांच्या फरकाला तांत्रिक गुणाधिक्य होत असते आपल्या रेग्युलरच्या कुस्तीमध्ये दहा गुणाचं तांत्रिक गुणाधिक्य होत तर इथं बाराला बाराच्या बारा फरकाला तांत्रिक गुणाधिक्य होत असते तिकडे तीन तीन मिनिटांच्या दोन फेऱ्या इथं पाच पाच मिनिटाच्या दोन फेऱ्या आहेत खुल्या गटामध्ये शबास आक्रमक होतात चौधरी पलवान प्रवास कला जंगला त्यांचा प्रयत्न होता बलांचा, समोरून खेमेची पकड प्रवास आणि एक गुणाची गमाई असा गुस्ती आहे महाराष्ट्र केसरी नंतर उत्तर भारत गाजवला चौधरी बलरांनी आणि त्याच्यानंतर पुन्हा एकदा दोन वर्षापूर्वी हिंद केसरीला नशीब आजमावन पाहिलं नशीबाने हुलकावणी दिली पुन्हा एकदा त्याच दबा कसान त्याच तयारीनं पुन्हा एकदा सातारा मुक्काम होणाऱ्या अधिवेशनासाठी तयार आहे एकदा टाळ्या वाजवा पलारांसाठी एवढ्या वर्षात कोणीतरी थांबलच असते एवढं सोपं नाही दोन हजार तेरा पासून सुरू झालेला हा प्रवास महाराट केसरी होण्याचा त्याच्या अगोदर अनेक वर्ष खुल्या गटामध्ये गोंदिया अधिवेशनाला उपमहार केसरी त्याच्यानंतर नगरला महाराट केसरी नागपूरला महाराट केसरी वारजेला महाराट केसरी त्याच्यानंतर मैदानी कुस्ती सर्व्हिस करणं त्याच्याबरोबर कुस्ती जोपासणं जपणं एवढी सोपी गोष्ट नाही माणसाला नोकरी करून स्वतःच पूर्व तासभर खेळवायचं सोपं आहे हो पण खऱ्या अर्थानं आपला छंद या मातीशी नाण्याचं काम त्यांनी केलेलं आहे आणि नौख्या जमाचा अक्षय शेळके तेवढ्याच तडफेनं लढायला लागलेला आहे शबास आपल्या कुस्तीमध्ये आणि प्रकाश करते अहिल्यानगर नगर विजयी रेस पाच सेक पाच मिनिटाची पहिली पेरी संपलेली निखिल मांद्रे सातारा लालपटीमध्ये या योगेश तपकेर पिप्रिज डयापटीमध्ये या पुणे लाल पट्टी सुनील खता सोलापूर लालपट्टी रोहन जाधव पुणे नळीपट्टी अक्षय मंगवडे सोलापूर लालपट्टी होत यशरात चोरवले पुणे नळीपट्टी पंचा फेर बदल जितेंद्र सर सातारा पंच जाधव साहेब साइड पंच आणि आखाडा प्रमुख कोले सर चला सत्तर किलो जे पहलवान रोहन पाटिल कोलहापुर लाल पट्टी मधिया मौली सिंधे धाराशो नया पट्टी मधिया सोमनाथ सिंधे सोलापुर लाल पट्टी साहिल आत्तार सांगली निपट्टी पराधीन मुलांची कमाई आर्थिक गुलेशा की जय सीनियर पीआय संतोष जी गेटमल सर यांचं या ठिकाणी आगमन झाले आपला मनःपूर्वक हार्दिककाचे स्वागत करण्यात येत आहे आपल्याला विनंती आहे आपण व्यासपीठावर यायचंय वेळेन आणि नियमानं बांधलेली कुस्ती समाज गर्दन केस सुरू होती पटा लागण्याचा प्रयत्न होता आणि बारा गुणाचा गुणाधिक्या तांत्रिक गुणाधिकारा एसीबी ऍडिशनल एस पी पलन विजय चौधरी विजय टाळ्या करा तोच दमकास आणि तोच दरारा विजय